इम्पार्शल. आपण असे खेडेगाव जातो, धूळ असे पायाने आपले दगड उडवत जातो. किती दगड परमेश्वराने दिलेले आहेत आपल्यासाठी आहे. दगड, धोंडे, झाडी बिडी सगळं आपल्यासाठीच आहे, फक्त आपल्याला उपयोग कळत नाही आहे. आता तुम्ही जस्ट विचार करा, दगडाच्या पुढचे स्टोन कुठले? मी तुम्हाला इथे उत्तर देता नाही म्हणून मीच सांगतो तुम्हाला. हिरे, हिरा, सफायर, दगडच सगळे. पण काही शहाण्या लोकांनी त्याचं उत्पन्न करून घेतलं, ते वापरलं आणि ते श्रीमंत झाले. ते सुद्धा आपल्यासाठीच आहे. आपला एक समजा आता मुंबई म्हणून जातं, एक आपण रहेजा बिल्डर्स नाव घेतो. अरे त्याने इथलंच लाकूड घेतलं, इथलंच दगडाचं करून त्याचं सिमेंट करून घेतलं, इथलंच पाणी वापरलं, इथलीच जमीन वापरली, परमेश्वर दिलेल्या सगळ्याचा एकत्र उपयोग केला, डोकं चालवलं आणि आज बिल्डिंग बांधली. आणि हजारो रुपये, आज तर भाव म्हणजे 30,000 रुपये, 40,000 रुपये, 15,000 रुपये पर स्क्वेअर फूट असे मुंबईतले कशी संपत्ती इथलाच वापरला रहेजाने. तुम्ही सुद्धा करू शकला असता, मी सुद्धा करू शकलो, मी माझ्या क्षेत्रात आहे. तर इतका परमेश्वर इम्पार्शल आहे. कुणी या, कुणीही घ्या आणि श्रीमंत व्हा, इतकं हे दिलंय. मग तरी तुम्ही आता म्हणाल, सर तळवलकर तुम्ही एवढं जर छान म्हणताय सगळं, तर मग ही तफावत का? एक गरीब, एक श्रीमंत, आजारी, हे ते सगळं तुम्हाला कारण तुम्ही जर तुमच्यात फरक करायची तयार असेल काही चुकीच्या गोष्टी आणि जर तुम्ही सुधारत असाल, चेंज करायचं, तर तुम्हाला मी सांगतोय एक 5-6 गोष्टी लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे सदैव परमेश्वराचे उपकार माना, सदैव, आणि बी चिअरफुल, एकदम मस्त चिअरफुल राहायचं, पहिली गोष्ट. दुसरं, हे आपण नेहमी ऐकतो ना, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असावी, निगेटिव्ह ॲटिट्यूड नसावी. अगदी योग्य आहे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. निगेटिव्हने काय होतं माहिती आहे का? It saps your energy. आणि निगेटिव्ह विचार करायला गेला आपण स्वतःला खराब वाटायला लागतो, आपण स्वतःला अरे आम्ही कमीपणा आहे, न्यूनगंड असं वाटायला लागतं. तर त्यावेळेला काय करायचं माहिती आहे का? निगेटिव्ह जेव्हा तुमच्या मनात विचार येतील तेव्हा आपले जे ब्लेसिंग दिलेत परमेश्वराने, you count your blessing. आपल्या स्वतःचे ब्लेसिंग आहेत. ब्लेसिंग म्हणजे काय? अरे मला आई छान आहे माझी, माझे वडील मला आहेत, मला भाऊ आहे, माझी बहीण आहे, म्हणजे काही ब्लेसिंग्स आहेत. अरे मला 2 पाय तर आहेत, मला 2 हात आहेत. काही लोकांना 2 पाय नाही आहेत, काही लोकांना एक हात नाही आहे, काही लोकांना डोळे नाही आहेत. अरे मी नेहमी माझा बोलतो, अरे माझे केस किती सुंदर आहेत बघा इतरांपेक्षा, असं मी करतो. काउंट your blessing. जे जे काही असेल निगेटिव्ह काढून टाका, because it saps your energy. आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड जे असतं ना, त्यामुळे एकदम उत्साह येतो, energy is added, energy added to. आणि ते मग तुम्ही जे काय हाताशी घ्याल त्यात तुम्हाला यश लाभेल. हे झालं 2 गोष्टी. तिसरं एक तुम्हाला सांगतो, हेट्रेड किंवा अँगर आणि द्वेष, तिरस्कार, द्वेष, अँगर, हे सगळं काढून टाका.
काय जरूर नाही. It is not your, तुमच्यासाठी नाहीच आहे, तुमचं तुम्हाला मिळणार आहे. कशासाठी द्वेष करा, कशासाठी तिरस्कार करा, कशासाठी रागवा. अँगर, तुम्ही बघितलं अँगर म्हणून तुमचे वडील कधी रागवता थोडेसे विलनसारखे दिसतात की नाही? आई रागवली की व्यायाम दिसते. कुणी रागवलं की चेहरा बदलतो, आपलं रूप सुद्धा बदलतं. तर कशाला रागवायचं आणि काय फरक पडतो? काहीच फरक पडत नाही. वडील किती रागवले तर तुम्ही तसेच. तर रागवू नका, राग आवरा, द्वेष आणखी हे करत एक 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 गोष्टी हळूहळू हळू शिकत जा. नंतर फॅमिली रिलेशनशिप, माझ्या आई, माझे वडील, माझे भाऊ, माझा चुलत भाऊ, माझी काकी, काका, काकी, तुमचं सबंध कुटुंब ह्या सगळ्यांना जवळ राहा, जवळ करा. तिथे मात्र हे करू नका. मी तर म्हणेन देशापेक्षाही स्वतःच्या कुटुंबावर आधी प्रेम करा, हे मी माझं स्वतःचं तुम्हाला सांगणार आहे. आणि सबंध प्रत्येक स्टेप बाय स्टेप बाय स्टेपला मला माझ्या कुटुंबामुळेच सगळं चांगलं मिळालं हे मी तुला आवर्जून सांगू शकतोय. तर ही एक गोष्ट. दुसरं बॅड हॅबिट्स. आणि तुम्हाला बॅड हॅबिट्स नाही का, सिगरेट, दारू, तंबाखू हे नाही हो, आपल्यासाठी नाही आहे, परमेश्वरला आवडत नाही, ते नाश करण्यासाठीच निर्माण झालेल्या गोष्टी आहेत. मला एक तरी सांगा पाहू, दारू पिऊन कुणाचं चांगलं झालंय? नाही, तुम्ही पुष्कळ लोक पित असतील म्हणून विचारतोय मी, कुणाचं दारूने चांगलं झालंय? माझं सगळ्यात काय चांगलं न पिण्यामुळे झालेलं आहे. कुणाचं चांगलं सिगरेट पडून झालेलं आहे? आणि एक तुम्हाला सांगतो, कुठल्याही माणसाला दारू पिणाऱ्याला सुद्धा बायकोनी दारू पिलेली आवडत नाही, मुलांनी दारू प्यालेली आवडणार नाही, त्याच्या मुलींनी दारू प्यालेली आवडणार नाही, मुलीला वडिलांनी दारू प्यालेली आवडत नाही, मुलीला तिच्या नवऱ्याने दारू प्यालेली आवडत नाही, कुणाचंच कुणाला आईला आवडत नाही मुलांनी दारू प्यालेली. तरी सुद्धा तो मुलगा दारू पितो आणि म्हणतो I love my parents, I love my mother. मला कधीच समजलं नाही what is love. तर दारूने सत्यानाश होतो, सिगरेटने सुद्धा सत्यानाश होतो, हे लक्षात ठेवा. वाईट सवयीपासून कृपा करून दूर राहा. तुमचं ध्येय गाठायचं असेल उत्तम प्रकृती. तर नंतर आणखी एक दोन चार गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. म्हणजे हे होत असताना आणखी चांगल्या गोष्टी, कोणत्याही स्त्रीला कुठली मग ते कोणी असो, अगदी दरिद्री स्त्री असो, साधी स्त्री असो, तुमच्या घरची असो, सून असो, सासू असो, बहीण असो, आई असो, कुणालाही तुम्ही कधीही छळणार नाही आणि त्रास देणार नाही, हे आजपासून लक्षात ठेवा. आणि मी पुरुषांनाच म्हणत नाही, बायकांनी सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे की तुमच्यामुळे इतर बायकांना त्रास होणार नाही, हे बायकांनी सुद्धा काळजी घ्यायची. आणि दुसरं म्हणजे उलट, तुम्ही आता टाळ्या वाजवून म्हणतो, उलट जास्तीत जास्त उदाहरणं अशी आहेत, बायकात बायकांना छळणारी उदाहरणं जास्त आहेत.
तर मी दोघांनाही सांग, बघा तुमच्यावर काय परिणाम होतो. ज्या ज्या समाजात, ज्या ज्या कुटुंबात स्त्री दुःखी आहे, ज्या कुटुंबात स्त्री दुःखी आहे ते कुटुंब कधीच वरती येत नाही. म्हणजे असे पैसे, पैसा आणि फरक फरक आहे. लक्ष्मी आणि पैसा मी तुम्हाला एक थोडा मी 2 मिनिटं सांगणार आहे. पैसा आणि लक्ष्मी मध्ये काय फरक आहे. तर पैसा एखादा येत असेल पण सुख त्या कुटुंबात सुख कधीच येणार नाही. सुनेला छळलंय, आईला छळलंय, सासूला छळलंय, कुणालाही नाही. जबाबदारी स्वीकारा. आणि नंतर आणखी एक, be always grateful to people. Always जे जे काय दिलंय मिळतंय त्याबद्दल ग्रेटफुल राहा. आणि be a very kind person, humble, kind. मी इतका प्रयत्न करतो, चुकतो कधी कधी, नाही असं नाही, पण जेव्हा जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा त्या यशाच्या मी जवळ गेलेलो आहे. जेव्हा जेव्हा चुकतो तेव्हा दोन पावलं मागे हटलो गेलेलो आहे, हे मला दिसून आलेलं आहे. तर ऐका माझं की बी हंबल, काइंड आणि बी अ गिव्हर. देत राहा, देत राहा, देत राहा. काहीही असं नाही की पैसे दिले पाहिजेत, ज्ञान द्या, सहकार्य द्या, पैसे द्या, पाणी द्या, अन्न द्या, कपडे द्या, काहीही द्या. अडचणीत कुणी असेल कधीही नाही म्हणू नका. आणि एक लक्षात ठेवा, आपल्याकडे जे नाही ना ते आपण देऊ शकणार नाही. आपली दानत नसेल ना तर आपण दान देऊ शकणार नाही. पैसे नसतील तर पैसे देऊ शकणार नाही. शिक्षण नसेल तर शिक्षण देऊ शकणार नाही. अन्न नसेल तर अन्न देऊ शकणार नाही. म्हणून सगळं आपण मिळवलं पाहिजे, म्हणजे आपल्याला देता आलं पाहिजे. Be a kind, be a humble आणि बी अ गिव्हर. आणि मग तुम्हाला एक दिवस हे सगळं करा आणि बघा हजारो हाताने मग तुम्हाला अडचणीच्या वेळेला कल्पनाही नसतानाही कुठून कुठून यश एवढं मिळत जातं, अरे कळत नाही, डोळ्यातनं पाणी येतं. अरे परमेश्वर केवढा मोठा आहे, माझं त्यांनी एवढं चांगलं कसं केलं, मला हे सगळं कसं कुठून मिळालं, हे तुम्हाला कळणार पण नाही. असे जर तुम्ही झालात आणि ह्याचबरोबर थोडंसं स्पिरिच्युअलिटी, साधुत्व. आपण नेहमी म्हणतो मी काय साधू आहे काय, आजपासून असं म्हणू, येस मी साधू आहे. थोडंसं साधुत्वाचा स्वीकार करा. ह्या सगळ्या गोष्टीचा आपण जर चेंज केलं ना तर काय फरक होईल तुम्हाला सांगतो. एक उदाहरण देतो. आता पाण्याची, हे पाणी आता आपण झाडाला घातलं की तिथे झाड फुलणाऱ्या पाण्याने बघा, तेच पाणी असं एक ग्लास भरून पाणी जस्ट ठेवून बघा, नुसतं पाणी H2O, हे कॉम्बिनेशन नाव H2O, त्याच्यात थोडा जरी बदल केलात म्हणजे काय, उकळवलं तर त्याची वाफ होते, थंड केलं तर बर्फ होतो. तीच पॉवर H2O, दोन्ही H2O. आणि समजा किती आपण बदल केला पाण्यात, त्याची वाफ केली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, जेव्हा वाफेची इंजिन सुरू नुसत्या वाफेने हजारो प्रवाशांनी भरलेली गाडी बॉम्बे टू पुणा एवढी पॉवर त्या पाण्यामध्ये, त्या वाफेमध्ये येते. हे जर पाण्यासारखी स्थिती आहे तर आपल्यासारख्याने आपण इतकं जर चांगलं बदललो गेलो आणि चेंज झालो तर आपली किती बरं ताकद वाढेल.
एवढं मी खरं सांगतो तुम्हाला, तर हे एवढं सांगा. आता आणखी थोडंसं, आणखी एक 2-4 मिनटं घेतो मी, कंटाळू नका. आणि तुम्हाला एक नंतर मी छोटासा एक प्रयोग पण दाखवणार आहे, 1-2 मिनिटं. हां, तर एवढे मोठं झाल्यावर आता तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही ठरवा आणि त्याच्याशी सत्शील राहा, प्रयत्न करा. आणि तुम्हाला परमेश्वराने एक इन्स्ट्रुमेंट, इक्विपमेंट दिलेलं आहे, मोठं, मोस्ट मॅग्निफिसंट इक्विपमेंट तुमच्या हाताशी दिलं आहे, most costliest equipment, most important equipment, तुमची बॉडी. इतकं तुम्हाला माहिती आहे तुमच्या शरीराची किंमत? प्रत्येक जण करोड तुम्हाला माहित नाही. नासाने आणि अमेरिकन मेडिकल किंमत काढल्या आपल्या जिवंत शरीराचा, रस्त्यावर पडलेल्या मेलेल्याचं म्हणत नाही मी. तुमचं शरीर जर तुम्ही आज विकलं, विकता येत पण नाही, अलाउड पण नाही, पण जर विकलं तर त्याची आजची किंमत 250 कोटी रुपये. आपली कातडं, डोळे, नाक, कान, सगळे हृदय, आपले सगळे अवयव, आपले सगळे इंद्रिय, या सगळी मिळून किंमत आहे 250 कोटी. आणि तरी आपण बेकार आहे, आपण बेकार मानतो आपल्याला. अरे एवढं costliest equipment, most important equipment दिलेलं आहे. प्लीज त्या इक्विपमेंटची, हे जे मशीन तुम्हाला दिलंय, इतकी काळजी घ्या, ते इतकं जपा. मी व्यायामशाळा म्हणून म्हणत नाही, मला कळलेलं आहे, इतकं जपा. यश तुमचंच आहे हो, हे बॉडी तुमची आहे, सगळं तुमचं आहे, दीर्घायुष्य व्हायचं आहे. असं आपल्याला लवकर कशाला त्याला रोगी करायचं ह्या शरीराला आहे. माझ्याकडे लोक आहेत ना, माझ्याकडे येतात काही लोक व्यायामशाळेत, सर I am diabetic. हा म्हणजे जसं काय added qualification. Oh, I am high BP patient Mister Talwalkar. अरे बापरे, what a qualification यार. हा, तर असं तुम्हाला कधीच पाहिजे. I am the best. आजपासून लक्षात ठेवा, you are the greatest. मी नेहमी सांगतो, माझ्यासारखं कोण नाही. सांगा ना, माझ्यासारखं कोण आहे? I am the only, I am the best, I am the greatest. आपलं किती परमेश्वर. अरे माझा अंगठा कुणासारखा, माझा अंगठा कुणाकडे नाही असा छाप माझा. किती कल्पना परमेश्वराने केली आहे. परमेश्वर तुम्हाला निराळ केले आहे प्रत्येकाला. तसं नाही, माझ्यासारखं दिसणार दुसरा कोण नाहीच आहे या जगात, तुमच्यासारखं पण कोण नाही आहे. तर जर परमेश्वराने आपल्याला युनिक केलेलं आहे तर why we should not be unique? परमेश्वराला सहाय्य करा. मी सांगतोय तसा तुम्ही हे प्रचार करा, स्वतःला स्वीकारा. आणि काय होतं, तुम्हाला मी दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या नसतील, त्या विसरून गेलो असतील, तुम्हाला दसऱ्याच्या शुभेच्छा, सगळ्यांना सन्मान. आणि एक तुम्हाला मी सांगतो, ह्या आता बघा, माझ्यानंतर दुसऱ्यांचं लेक्चर आहे, त्याच्यानंतर आणखी एक तिसरे निरगुडकर आहेत, माझे गोपी साहेब आहेत, कुकडे आहेत, त्यांचे लेक्चर्स आहेत. पण आपण जेव्हा एखाद्या परफ्यूमच्या दुकानात जातो ना, परफ्यूम, त्यावेळेला एखाद्या परफ्यूमचा आपण वास घेतो, तुम्हाला माहीत असेल, मग लगेच आपल्याला तो वास जावा म्हणून कॉफीचा असा वास देतात, हो की नाही? मग परत दुसरं सेंट परफ्यूम बघायला देतात, परत कॉफीचा वास. तर हा थोडासा तुम्हाला बोर होऊ नये.